नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विमा कधी मिळणार. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विमा तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, त्याचप्रमाणे कोणत्या खात्यामध्ये जमा होईल, त्यानंतर पीक विमा कधी मिळेल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं आपण पीक विमा असं टाकायचं आहे. इथं सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथे वेबसाईट येऊन जाईल. इथं तुम्हाला लोगो दिसेल आपल्या पीक विम्याचा, P M F B Y असं तुम्हाला दिसेल. त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकार अशा प्रकारचं इंटरफेस तुमच्या मोबाईलवर इथं ओपन होईल, प्रधानमंत्री पीक विमा योजना. त्यानंतर आता अर्जाची स्थितीवरती क्लिक करून तुम्ही अर्जाची स्थिती इथे चेक करू शकता. तर आपल्याला शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकरीकरिता जे काही लॉग इन इन करा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या कोणा शेतकऱ्याचं तुम्हाला चेक करायचं आहे पीक विमा का मिळालेला नाही व कधी जमा होणार आहे, त्यासाठी तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आणि कॅप्चा टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया, कॅपिटल स्मॉल जसेच्या तसा कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा टाकल्यानंतर आता आपल्याला इथं टाकायचा आहे मोबाईल नंबर. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. एक आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाकून आपण लॉग इन करून घेऊ. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून घेऊया. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी सेंड झालेला आहे. ओ टी पी जर आलेला नसेल तुम्हाला तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पी इथं करू शकता. तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. तर असं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात इथं पैसे जमा झालेले आहे. तर इथं ओ टी पी आलेला आपण कॉपी आणि इथं पेस्ट ओ टी पी आपण इथं करणार आहे. ओ टी पी पेस्ट केल्यानंतर थोडं झूम इन करून घेऊ. सबमिटवरती मी जसं क्लिक करेल तर अशा प्रकारचं इंटरफेस आता इथं ओपन झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला दोन हजार तेवीस तर इथून आपण दोन हजार इथून कधीचा चेक करू शकतो इथं आपण. तर इथं थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे आपण, तर इथं खाली यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर आता इथं आपल्याला दोन हजार अठरापासून अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसचा पीक विमा चेक करू शकता. तर आपण दोन हजार चोवीस इथं सिलेक्ट केलेला आहे, खरीप सिलेक्ट केलेला आहे. तर खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं खाली जरासं या, तर यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला जे की खरीपचा आहे. फॉर एक्झाम्पल मी तर जसं रब्बी सिलेक्ट करेल, रब्बीमध्ये इथं क्लेम काहीच दाखवत नाही. जसं मी टोटल क्लेम पेडवर करणार क्लिक तर इथं काहीच दाखवत नाही आहे मला. तर मी इथून पुन्हा कट करून घेत आहे. कट करून इथून पुन्हा आपल्याला यायचं आहे, त्यानंतर खाली यायचं आहे. म्हणजे इथं आपल्याला काहीच दाखवत नाही आहे. जसं मी इथं दोन हजार तेवीसवरती सिलेक्ट कराल दोन हजार तेवीसवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं लोडिंग येईल थोडं. तर इथून तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की पीक विमा तुम्हाला मिळाला की नाही. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं, तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन आपण इथं ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला चेक करून घ्या. तर इथं तुम्हाला जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. आता रब्बीचा पीक विमा तर राहिलेला, पण खरीपचा इथं शेतकऱ्याच्या खात्यात इथं जमा झालेला आहे, जे की टोटल क्लेम पेडमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर आता जर तुम्हाला घरबसल्या पीक विमा भरायचा असेल तर इथं तुम्हाला शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करून यावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं तुमचा जो काही शेतकरी क करिता वापर करितासाठी नोंदणी करा. तर इथं तुम्हाला तुमचं नाव, बँकेचं पासबुकवरचं नाव, नातं तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला सर्व डिटेल्स भरून किंवा यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पीक विमा कशा पद्धतीने भरायचा आहे, पीक विमा भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला पीक विमा संदर्भात तक्रार करायची असेल एक चार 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 सात या तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला इथून तक्रार करून राहिलेला पीक विमा आहे ते तुम्हाला आता मिळवता येणार आहे. ज्या कोणाला पीक विमा जर तुमच्या खात्यामध्ये जर त्याची रक्कम जर जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या संदर्भात नवीन एक जी आर आलेला आहे, जी की पीक विम्यासाठी आता फार्मर I D इथं अत्यावश्यक झालेली आहे. ज्यांना कोणी फार्मर I D card काढलेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं त्यांना मिळणार नाही. तर लवकरात लवकर ज्या कोणी शेतकऱ्यांची पीक विमाचा फॉर्म भरायचा असेल तर अशा शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचा पीक विम्यासाठी फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. Thank you.